अभिनेत्री Chhaya Kadam या अडचणीमध्ये सापडण्याची शक्यता आहे, कारण संरक्षक वन्यजीवांचा मांस खाल्ल्याची माहिती समोर आलेली आहे. वन्यजीव संरक्षण कायद्याचं उल्लंघन केल्याचा त्यांच्यावर आरोप करण्यात आलाय. पाच मे रोजी मुंबई कार्या हजर मुंबई कार्यालयात हजर राहण्याचे आदेश देण्यात आले. मराठी अभिनेत्री Chhaya Kadam अडचणीत सापडल्या. Chhaya Kadam यांनी एका मुलाखतीमध्ये हरिण, रानडुक्कर, घोरपड, साईंदर या प्राण्यांचं मांस खाल्ल्याचं म्हटलेलं होतं आणि हे सर्व प्राणी संरक्षित वन्यजीवांच्या यादीमध्ये येतात आणि त्यामुळेच वन्यजीव संरक्षण अधिनियमाचं एकोणीसशे बहात्तरचा भंग केल्याचा ठपका ठेवत वन खात्यानं त्यांना नोटीस बजावली आहे. त्यांना पाच मे रोजी सकाळी साडे अकरा वाजता बोरिवलीतील वन्य विभागाच्या कार्यालयामध्ये हजर राहावं लागणार आहे. सातारा येथील मानंद वन्यजीव रक्षक रोहन भाटे यांनी याबाबत तक्रार दाखल केली होती आणि त्यामुळे Chhaya Kadam यांच्यावर कारवाई करण्यात आली आहे. Chhaya Kadam यांनी कोणत्या जंगलातील वन्यजीवांचं मांस खाल्लं, त्यांना हे मांस कुणी पुरवलं याचा तपास वन विभागाकडून केला जाणार आहे.
Zee चोवीस तास.